सांगलीत कुरेशी समाजाचा विविध मागण्यांसाठी मूकमोर्चा, गोवंश हत्याबंदी, हिंदू संघटनांकडून होणाऱ्या त्रासाचा केला निषेध. पूर्वापारपासून कुरेशी समाज, चर्मकार समाज हा त्यांचा पारंपरिक व्यवसाय करत आहे. मात्र गोवंश हत्या बंदी कायद्याच्या आडून बजरंग दल, हिंदू संघटनांकडून त्रास दिला जातो आहे. कत्तलीला घेऊन जाण्याच्या नावाखाली त्रास दिला जात आहे. गोवंश हत्या बंदी कायदा, वन कायदा यामुळे व्यवसाय ठप्प झाला आहे आणि याच्या निषेधार्थ आज SANGLI च्या जिल्हाधिकारी कार्यालयावर मूकमोर्चा काढण्यात आला आहे. यावेळी आपल्या मागण्यांचे निवेदन जिल्हाधिकाऱ्यांना देण्यात आलं. गोवंश हत्या बंदी कायद्याने कुरेशी चर्मकार समाज त्रस्त झाले आहेत. याचबरोबर वन्य प्राणी संरक्षण कायदा हे दोन कायदे शेतकऱ्याच्या, व्यापाऱ्याच्या, कुरेशी समाजाच्या जीवावर उठलेले आहेत आणि आज चामड्याचा धंदा पूर्णतः बेकार झालेला आहे. जनावरांची वाहतूक करताना बजरंग दल आणि हिंदुत्ववादी संघटना या कायद्याआडून जनावर काढून घेतात. आमचे जनावरं जर असे काढून घेत असतील तर व्यापाऱ्यांनी व्यापार करायचा कसा? आम्ही जनावर विकायची कुठे? असा प्रश्न उपस्थित करत यापुढे जर आम्हाला त्रास दिला तर जनावरे उत्तराधिकारी आवारात सोडण्याचा इशारा देण्यात आला आहे. या आंदोलनात शेतकरी संघटनेचे नेते रघुनाथदादा पाटील, माजी महापौर मैनुद्दीन बागवान यांच्यासह कुरेशी समाज आणि मातंग समाजाचे नेते मोठ्या संख्येनं सहभागी झाले होते.
आज आम्ही जिल्हाधिकारी कार्यालयावर जे मोर्चा घेऊन आलो किंवा निवेदन द्यायला जे लोक आलेले आहेत, हे सगळे गोवंश हत्याबंदी कायद्याने त्रस्त झालेले लोक आहेत. त्याचबरोबर वन्य प्राणी संरक्षण कायदा, हे दोन कायदे शेतकऱ्यांच्या, व्यापाऱ्यांच्या, कुरेशी समाजाच्या जीवावर उठलेले आहेत आणि सगळा धंदा बंद झालेला आहे. इंग्रजीत एक म्हण आहे, the best friend of Hindu farmer is a Muslim butcher. इथं धर्माचा आणि कशाचाही संबंध नाही आहे, हा धंदा आहे आणि या धंद्यामध्ये शेतकरी आणि कुरेशी हातात हात घालून काम करतात. इथं आमचे ढोर समाजाचे पण नेते आहेत. आज चामड्याचा धंदा पूर्ण बेकार झालेला आहे, वाया गेलेला आहे. ते गाईचं कातडं म्हणून राजरोज त्याच्यावरती छापे टाकतायत, सगळे जप्त करतायत, लाखो रुपयाचं कातडं नेऊन कचरा करून टाकतायत. काय चाललंय काय हे? आणि ह्याच्यामध्ये बजरंग दल, ह्याच्यामध्ये पुन्हा हिंदुत्ववादी संघटना या अडवून जनावरं काढून घेत आहेत. म्हणजे व्यापारासाठी नेलेली, विकायसाठी नेलेली, ही आधीच शिक्का मारतात, हे कतलीला चाललेत म्हणून. अरे का तुम्हाला काय मनकवडे आहे का तुम्ही हे कतलीला चाललंय? बरं, राज्य सरकार कत्तलखाने बंद करायला जात नाही, कत्तलखान्यांच्याकडनं प्रचंड लाचलुचपत घेत आहेत आणि हे कत्तलखाने चालू ठेवलेले आहेत. हे कत्तलखाने अल कबीर सारखा हैदराबादचा कत्तलखाना हा जैन आणि हिंदू लोकांच्या ताब्यात आहे, त्यांचे शेअर आहेत. सगळीकडे हे लोक धंदा करतायत आणि बळी जातोय तो आमच्या गावातला मातंग समाजातला असेल, दलित असेल, एस सी एस टी असेल, ओ बी सी असेल, आम्ही शेतकरी असो, आमची जनावरं जरी असे काढून नेत असतील तर व्यापाऱ्यांनी आता व्यापार बंद केला. आम्ही ही जनावरं विकायची कुठं? तर ही जनावरं विकायची कलेक्टरला सांगितलं की आणून तुमच्या आवारात आता हे सोडून द्यावे लागतील. ताबडतोबीने याच्या बाबतीमध्ये बंदोबस्त झाला पाहिजे आणि म्हणून आज आम्ही मोठ्या संख्येने इथं आलेलो आहोत.
Bureau report, S B N Marathi, Sangli.